ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्रीअरविंद यांच्या विचारांच्या एका महत्त्वाच्या पैलूवर बोलणार आहोत. त्यांनी भारतीय धर्माच्या तीन मूलभूत संकल्पना मांडल्या आहेत. त्यातली जी तिसरी संकल्पना आहे तिच्यावर आज आपण लक्ष केंद्रित करूया.
नमस्कार. हो, आणि ही तिसरी संकल्पना खरंच खूप खास आहे, कारण ती थेट आपल्या प्रत्येकाच्या आंतरिक अनुभवाशी जोडलेली आहे.
बरोबर. म्हणजे आपल्या आत दडलेल्या सत्याचा शोध असं म्हणता येईल का?
अगदी. श्रीअरविंद हेच सांगतात की परमेश्वराचा अनुभव घेण्यासाठी फक्त बाहेर म्हणजे वैश्विक चेतनेत किंवा प्रकृतीच्या पलीकडे जायची गरज नाही. तो अनुभव आपल्या आत, आपल्या स्वतःच्या आत्म्यातही घेता येतो.
अच्छा. हे खूपच वेगळं वाटतंय ऐकायला, कारण साधारणपणे आपण देव बाहेर शोधतो ना, म्हणजे मंदिरात, तीर्थक्षेत्री.
हो, तशी आपली सवय असते. पण श्रीअरविंद म्हणतात की खरा शोध आतून सुरू होतो. त्यांच्या मते आपल्या प्रत्येकाच्या हृदयात, आपल्या चेतनेच्या अगदी केंद्रात असं काहीतरी आहे जे त्या मूळ सत्याशी, म्हणजे सत्तत्व, जे शाश्वत आहे, खरं आहे, त्याच्याशी एकरूप आहे किंवा कमीत कमी त्याचा एक अंश तरी नक्कीच आहे. ते त्याच्याशी जोडलेलं आहे.
म्हणजे आपल्या आतच ते दिव्यत्व आहे.
हो, ही जाणीव खरं तर भारतीय विचारधारेचा एक मुख्य आधार आहे.
मग एक प्रश्न येतो मनात, जर ते दिव्यत्व आपल्या आतच आहे तर मग आपल्याला ते सतत जाणवत का नाही? म्हणजे आपण बरेचदा इतके अस्वस्थ का असतो, अपूर्ण का वाटतं?
हां, चांगला प्रश्न आहे. याचं कारण श्रीअरविंद अज्ञान असं देतात, पण हे अज्ञान म्हणजे फक्त माहिती नसणं असं नाहीये.
अच्छा, मग काय?
त्यांच्या मते ही एक प्रकारची शक्ती आहे जी आपल्या मानसिक आणि प्राणिक स्तरावर काम करते आणि ती आपल्या खऱ्या आत्मस्वरूपाला, आतल्या त्या दिव्यत्वाला
झाकून टाकते.
म्हणजे एका पडद्यासारखी. आपल्या मनातले विचार, भावना, इच्छा यांचा इतका गोंधळ असतो की आतला तो शांत आवाज ऐकूच येत नाही.
म्हणजे हा पडदा आपल्याला आपल्याच खऱ्या स्वरूपापासून दूर ठेवतो.
बरोबर.
मग यातून बाहेर कसं पडायचं? काही मार्ग आहे का?
नक्कीच आहे. मार्ग हाच की पहिलं म्हणजे या अज्ञानाला ओळखणं आणि मग त्याच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करणं. आपल्या आत जे दिव्यत्व आहे त्याच्याबद्दल सजग होणं, जागृत होणं हेच आपल्या जीवनाचं एक महत्त्वाचं ध्येय असू शकतं असं ते सुचवतात.
म्हणजे आत्मशोध आणि आत्मसाक्षात्कार हाच गाभा आहे म्हणायचं.
अगदी.
हाच भारतीय अध्यात्म विचाराचा गाभा आहे.
हे ऐकायला खूप छान वाटतं, म्हणजे खूप आश्वासक आहे. पण अनेकांना वाटू शकतं की हे सगळं खूप अमूर्त आहे, म्हणजे रोजच्या जगण्यात हे कसं आणायचं? कामाच्या धावपळीत, इतक्या जबाबदाऱ्यांमध्ये या आतल्या आवाजाकडे कोण लक्ष देणार? श्री अरविंद काही व्यावहारिक गोष्टी सांगतात का याबद्दल?
हो, नक्कीच. त्यांचं वैशिष्ट्य हेच आहे की ते फक्त तत्वज्ञान सांगत नाहीयेत, ते एक समग्र योग सांगतात, पूर्णयोग. यात फक्त ध्यान किंवा एकांत नाहीये, तर आपलं काम, आपलं ज्ञान आणि आपली भक्ती.
अच्छा.
या सगळ्याचा वापर करून हळूहळू त्या आतल्या सत्याच्या जवळ कसं जायचं हे ते सांगतात. म्हणजे फक्त काही वेळ शांत बसणं एवढंच नाही, तर आपल्या प्रत्येक कृतीतून, प्रत्येक विचारातून त्या दिव्यत्वाशी जोडलं जाण्याचा प्रयत्न करणं.
म्हणजे ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे, साधना आहे.
बरोबर. ही एक सातत्यपूर्ण साधना आहे. आणि इथेच या तिसऱ्या संकल्पनेचं महत्त्व आपल्याला कळतं. ती आपल्याला सतत बाहेर बघण्याऐवजी आपल्या आत डोकावून पाहायला शिकवते.
की आपल्या आतच शांतता आहे, शक्यता आहेत.
अगदी. आपल्या स्वतःमध्येच शांतीचा स्रोत आहे हे ओळखायला ती मदत करते.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट झाली. श्री अरविंद यांच्या म्हणण्यानुसार आपल्या आतलं अज्ञान दूर करून स्वतःमधल्या दिव्यत्वाबद्दल जागृत होणं हा भारतीय धर्माचा एक महत्त्वाचा संदेश आहे.
हो, आणि हे सगळं मोठ्या चित्रात कसं बसतं हेही महत्वाचं आहे. ही तिसरी संकल्पना आणि आधीच्या दोन संकल्पना ज्यांच्यावर आपण आज बोललो नाही.
बरोबर. ईश्वराचं अस्तित्व आणि त्याची लीला.
हो, त्या तिन्ही मिळून श्री अरविंद म्हणतात की हिंदू धर्माचं जे मूलभूत सार आहे ते तयार होतं. त्यांच्या मते कोणती श्रद्धा खऱ्या अर्थाने आवश्यक असेल तर ती हीच आहे.
उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.